नमस्कार मी जगन वाघमारे जनसागर नाईन मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत जालना येथील क्रीडा प्रबोधनीमध्ये विद्यार्थिनीचे सोबत गैरवर्तन केल्याप्रकरणी क्रीडा प्रबोधनीचे व्यवस्थापक संशयित आरोपी प्रमोद गुलाबराव खरत यांच्या विरुद्ध गट अधिकारी कोल्हे यांच्या फेरदीनुसार कदीम जालना पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला आहे या घटनेचा तपास सहाय्यक पोलिस निरीक्षक एस जाधव या करीत आहे न्यायालयासमोर संशयित आरोपी प्रमोद खरत यांना हजर हजर केले असता जालन्याचे पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी काल आपल्याकडे फिर्याद दाखल केलेली आहे या वस्तिगृहाचे व्यवस्थापक प्रमुख क्रीडा मागील काही दिवसांपासून विद्यार्थिनी गैरवर्तन करत आहे अशी माहिती मिळाली आधारे आमच्या पोलीस स्टेशनच्या जाधव मॅडमने तपासणी पण केलेली आहे चर्चा पण केलेली आहे आणि कथून त्यांनी दिलेल्या तक्रारीवरून आपण हा चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर भारतीय न्यायसंहित आणि आठ दहा बारा पोसोब दाखल केलेल्या आहे यामागील संशयित प्रमुख गुलाबराव खरात यांना रात्रीच आम्ही दाबी घेतलेला त्यांना जामीन त्यांना हजर करणार आहोत एकाच विद्यार्थी संघर्भ झालं की वीस विद्यार्थ्यांची संख्या एकपेक्षा जास्त आहे वीस यामध्ये विद्यार्थ्यांची संख्या एकपेक्षा निश्चित जास्त आहे असं प्राथमिक तपासामध्ये आढळलेलं आहे परंतु त्याकरताच आम्ही मान्य कोर्टाला पोलीस कस्टडीमध्ये आहे आणि यापुढे इन्व्हेस्टिगेशन आहे प्रत्यक्ष जण महिला अधिकाऱ्यांकडे तपास आहे त्या स्वतः तपास केला